महाराष्ट्रामध्ये बहुचर्चित असणारी अशी लाडकी बहीण योजना, या योजनेविषयी सर्वच महिलांच्या मध्ये एक प्रश्न आहे की आता प्रत्येक महिन्याचा हप्ता हा त्याच्या त्या महिन्याच्या पुढच्या महिन्यामध्ये भेटत आहे. जसं आपण पाठीमागे काही महिन्यामध्ये महिन्यांमध्ये पाहिले की मेचा जो हप्ता होता तो जूनमध्ये भेटला, जूनचा हप्ता जुलैमध्ये भेटला. याचप्रमाणे या महिन्यात ही जुलैचा हप्ता ऑगस्टमध्ये भेटणार आहे का, हा एक खूप मोठा प्रश्न आहे. आणि त्याचप्रमाणे खूप साऱ्या ठिकाणी चर्चा चालू आहेत की आता जुलैचा आणि ऑगस्टचा हप्ता एकत्रित करून रक्षाबंधनच्या मुहूर्तावर देण्यात येणार आहे. ही बातमी खरी आहे का, ही पण आपण या व्हिडिओमध्ये पाहणार. त्याचप्रमाणे या सव्वीस लाख चौतीस हजार महिला कोणत्या आहेत ज्या या योजनेतून अपात्र ठरल्या आहेत, या पण ही पण माहिती आपण या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तुम्हाला शंभर टक्के लाडकी बहीण योजनेचा हप्ता कधी येणार आहे, कोणाला येणार आहे आणि कोणत्या महिला अपात्र झाल्या आहेत, ही बातमी तुम्हाला शंभर टक्के माहिती होऊन जाईल. पहिली तर गोष्ट, जूनचा हप्ता जो तुम्हाला जुलैमध्ये भेटला आणि आता जुलैचा हप्ता जो तुम्हाला ऑगस्टमध्ये भेटणार आहे. आता यामध्ये खूप साऱ्या लोकांनी एक अफवा पसरवली पसरवली आहे की जुलै आणि ऑगस्टचा हप्ता एकत्रित भेटणार आहे. तर असंही कोणतीही गोष्ट किंवा असा कोणताही निर्णय अजून तरी शासन दरबार झाला नाही. किंबहुना लाडकी बहीण जी महिला व बालविकास मंत्री आदित्य तटकरे यांच्या मार्गदर्शनाखाली चालवली जाते, यांच्या मार्फत असे कोणते प्रकारचे वक्तव्य आलेले नाही. याचा अर्थ असा होतो की लाडकी बहीणचा हप्ता फक्त जुलैचा हप्ता आपल्याला नऊ ऑगस्ट रोजी भेटू शकतो. आता याबद्दल ही शाश्वत नाही की नऊ ऑगस्टलाच भेटेल का त्याच्या आधी, शक्यता आहे की नऊ ऑगस्टच्या अगोदरच या हप्त्याचे वितरण होण्याचं चालू होणार आहे. रक्षाबंधनच्या दिवस दिवसापर्यंत सर्व महिलांच्या अकाउंटवर पैसे जमा होतील असे शक्यता आहे. कारण की या योजनेविषयी काही पाठीमागील काही महिन्यापासून फक्त शक्यताच आपण लावू शकतो, कारण की खूप वेगवेगळ्या प्रकारच्या या कुणीही या योजनेमध्ये डिटेलमध्ये माहिती सांगू शकत नाही, कारण की हप्त्याबद्दल तर कोणी कधी येईल हा डिटेल माहिती सांगू शकत नाही. कारण की स्वतः या योजनेत ज्या चालवतात त्यांनी खूप वेळा अपडेट दिले होते, पण त्या अपडेटला हप्ते आलेले नाहीत. मुद्दा राहिला दुसरा, आता हप्ता तर आपल्याला ऑगस्टमध्ये शंभर टक्के भेटणार आणि हप्ता एकच भेटणार. अजून तरी एकाच हप्त्याचे अपडेट आहे, दुसरा हप्ता दोन्ही हप्ते एकत्र येणार नाहीत. दुसरी गोष्ट म्हणजे आता सव्वीस हजार लाडक्या बहिणी कोणत्या आहेत ज्या अपात्र, आता तुम्हाला जुलै ऑगस्ट हप्ता येणार आहेत का नाही, तर लक्षात घ्या यामध्ये काही कारणे आहेत, रिझन आहेत. एक दोन रिझन मी तुमच्याशी शेअर करतो. पहिल्या रिझनमध्ये फॅमिलीमध्ये फक्त दोन महिलाच या योजनेचा लाभ घेऊ शकतात. एका जर तुम्ही रेशन कार्ड अप्लाय करताना रेशनिंग कार्ड दिला असेल, त्या रेशनिंग कार्डवर फॅमिलीमध्ये एक महिलेऐवजी दोन तीन महिला लाभ घेत असेल तर त्या फॅमिलीमध्ये फक्त दोन महिलांना लाभ घेता येणार आहे. ही एक महत्त्वाची गोष्ट आहे. अजून एक महत्त्वाची गोष्ट आहे की काही महिला महिला ज्या आहेत त्या इतर योजनेचा पण लाभ घेत आहेत, की श्रावण बाळ बाळ योजना, संजय गांधी निराधार योजना किंवा पी एम किसान योजना, अशा प्रकारच्या योजनेचा लाभाचे पैसे, शासनाचे पैसे त्यांच्या अकाउंट ऑलरेडी पहिल्यापासून येत आहेत. तर अशाही महिला या योजनेतून बाहेर पडतात. अशा प्रकारे जवळपास सव्वीस लाख चौतीस हजार महिला या योजनेतून बाहेर पडणार. अजूनही बऱ्याच प्रमाणात या योजनेतून महिला बाहेर पडणार आहेत. आता सरकारने सांगितल्याप्रमाणे या योजनेतून महिलांना बाहेर काढण्यासाठी सर्व सरकारी टीमचा किंवा इन्कम डिपार इन्कम टॅक्स डिपार्टमेंट असेल, त्याचप्रमाणे आर टी ओ डिपार्टमेंट असेल, इतर सर्व डिपार्टमेंटची मदत घेतली जात आहे, जेणेकरून जास्तीत जास्त महिला या योजनेतून कशा प्रकारे बाहेर काढता येत याची सरकार पुरेपूर जे आहे ते प्रयत्न करत आहे. तर हप्ता तर तुम्हाला शंभर टक्के भेटणार आहे. किती दिवस चालू होणार हेही कुणी अजून सांगू शकत नाही. तर याविषयी काही अजून अपडेट असतील तर नक्कीच आपल्या चॅनलवर आपल्याला समजेल. आणि तुम्ही जर या यामध्ये बसत नसाल की फॅमिलीमध्ये जर तुमचे तीन महिला नसतील एका रेशन कार्डवर जो लाभ घेणार तर शंभर टक्के तुम्हाला हप्ता भेटणार आहे, काही प्रॉब्लेम नाही. किंवा इतर योजनेचा तुम्ही लाभ घेत नसाल तरी शंभर टक्के तुम्हाला लाभ भेटणार आहे. आता यामध्ये पण भरपूर अजून गोष्टी आहेत, याविषयी आपण एका डिटेलमध्ये व्हिडिओ बनवून तुम्हाला माहिती देण्याचा प्रयत्न करणार. आत्ताच्या अपडेटमध्ये फक्त एवढंच की हप्ता हा नेक्स्ट मंथमध्ये तुम्हाला येणं चालू होईल. एक दोन तारखेपासून पण येऊ शकतो किंवा नऊ तारखेच्या अगोदरच सर्व महिलांच्या अकाउंटवर हप्ता जमा होणार आहे. चॅनलवर अपडेटसाठी आणि वेगवेगळे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला व्हिडिओ लाईक करा आणि आपल्या मित्रपरिवार फॅमिली पण हा व्हिडिओ नक्की शेअर करा. धन्यवाद.